संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ही कविता प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. शिवसेना कोणाची गद्दार आमदारांवरती हे रचलेलं गाणं, ही कविता सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना प्रोत्साहन देते आणि ज्याने ज्याने शिवसेना सोडली त्यांना विचार करायला होते. शिवसेना ठाकरेंची असं ह्या गाण्यातून संदेश दिलाय, परंतु गद्दार आमदारांवरती ताशेरे मारले आहेत. मित्रांनो, ही कविता संपूर्ण महाराष्ट्रात कशी होते व्हायरल, आपणही या कवितेचा आस्वाद घ्या आणि नेमकं आपल्याला याबद्दल काय वाटलं आपल्या प्रतिक्रिया द्या. कविता सुरू.
एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आलार, झालं मन भाजी पालार. वाघ जाया तर कुर घेणार आणि ऐकीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्र तो सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. येड पोरग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हाती र, अर सारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही, माना अगर ना माना. उभा महाराष्ट्र सांगतोय र, कोणाची हाय शिवसेना.
शिवसेना नेते संजय राऊत यांनी म्हटलंय की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शिवसैनिकांच्या, प्रत्येक जनतेच्या याच भावना आहेत. मग आपणासही काय वाटतं, नेमकी शिवसेना कोणाची? ही कविता आपल्याला आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मतदान अगोदर लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.